दोन टर्म दिला दहा वर्ष आपला आपलं म्हणत तुम्ही पण त्याला डोक्यावर खादर उचललं या वर्ष या व्यक्तीने दहा वर्षात काय केलं शिवसेनेवाले भेटतात राष्ट्रवादीवाले भाजप भाजपवाले भेटतात उभारू नका आणि लोक मात्र रोज फोन करतायत सोडायला नाही माघार घ्यायचं नाही एवढं तुम्ही काम चांगलं काम चांगले केले म्हणताय तर सोडा ते भाजपचा कवच मोदीचा कवच या तुम्ही पण अपक्ष मी अपक्ष मी पण कापड घालून लंगोड घालून त्याला या ना लंगोड घालून समोर वसंतदा संदेश आलाय स्वर्गात ह्या बंद पाकिटात आहेर घालायचं मताचा आणि मला या वेळेला आहेर ते आहेरच्या पुढचं बटन दाबून निवडून आणायचंय फक्त मला पक्षात काढणारा जो पत्र काढणार आहे तो किमान माझ्या कुटुंबियांनी थोडं काँग्रेससाठी योगदान केले त्याच्याहून जास्त योगदान करणारा कोण असेल तर त्यांनी पत्रवर सही करावी त्यामुळे अर्जुन बापू ही जी परिस्थिती आमची झाली चार महिने तुम्हाला सांगण्यासारखी झाली आता सरपंच राजकारणात आता उभारता प्रत्येक वेळा तुम्ही आता इलेक्शनला उभारला तर कधी चिन्ह वेगळं असते दादा प्रत्येक ते नसते तशी माझी परिस्थिती झाली मी एका पक्षात काम करतोय माझं घर या पक्षात काम करते गेले नव्वद वर्ष आम्ही ह्या पक्षात काम करतो आणि इलेक्शन आल्यावर नऊ दिवस आधी आधी ना नऊ दिवस आधी आलेल्या माणसाला जो भाजपचं तिकीट मागत होता तो कधी वंचित मध्ये गेला तिथं तिकीट जाहीर झालं पुन्हा त्याने लक्षात आला हा काय करतो बदलला पुन्हा शिवसेनेत कधी गेला आणि शिवसेनेत प्रवेश करून चार दिवसांनी उद्धव ठाकरे देशाचे नेते येऊन त्याचं उमेदवारी पण जाहीर करतात काय राजकारणच कळलं लोकमत तुम्ही गप कस बसला काय चाललंय ते कळलं नाही रे बोलू काय कोण का करा लागले काय घडाले राजी हो भाय काय कुणाला कळणार आता हे मला कळलं न कळलं पण सामान्य जनतेला हे नेमका डाव आधीच कळला आणि महिनाभर आम्ही दिल्ली मुंबई वाऱ्या करतो तो सांगलीत आलो तो लोक मला नाही नाही थांबू नका परत जाऊ तिकीट घेऊन या तिकीट घेतल्याशिवाय महिनाभर बाहेर आहे आता तिकीट बी मिळणार परत आलो आपण वाटलं आता संपलं आता महिनाभर आपण लोकांना संपर्क करत नाही काय व्हायचं पण इथं लोकांची जनभावना उभी राहिल्या लोकांना लक्षात द्यायला लागली काहीतरी कारण आहे की ह्या पोराला थांबवलं हे जे खासदार ह्या ठिकाणी आहेत त्यांच्या कारभारला लोक कंटाळले हे भाजप सरकार आहे आता बापूने सांगितलं की महागाई गॅस ह्या पेट्रोल डिझेल यात पैसे लुटलेतच पण शेतकऱ्यांना द्यायचं सोडून शेतकऱ्यांना जीएसटीच्या माध्यमात शेतकऱ्यांना लुटायचं हे सरकार करावं लागत शेतीच्या भावाला हमी नाही शेती कायदे कायदे बदलायचा प्रयत्न केला त्याला एवढं आंदोलन झालं शेतकरी मेलत नाही फरक पडला नाही शेतकरी आंदोलनात त्यांच्या मंत्र्यांचा पोरगा गाडी घालून शेतकरी चिरडला आणि हा निवान जामीनवर बाहेर फिरायला लागले त्याच्यात बापाला पुन्हा मला वाटतं तिकीट पण दिलं एवढं शेतकरी विरोधी सरकार आहे त्या ठिकाणी त्यांनी जो खासदार उभा हो केला जो दोन टर्म केला दहा वर्ष आपलं आपलं म्हणत तुम्ही पण त्याला डोक्यावर खासदार उचललं या वर्ष या व्यक्तीने दहा वर्षात काय केलं स्वतःची प्रॉपर्टी दुप्पट चौपट केली स्वतःचा स्वाद केला तुमच्या सगळ्यांचा मालकीचा असलेला तासगावचा ता कारखाना आज सभासदाच्या मालकीचा काढून स्वतःच्या मालकीचा केला तुमच्या शेजारच्या तालुक्यातला नागेवाडी सभासदाच्या मालकीचा कारखाना तुम्ही विचार करा की त्या वेळेला किती त्याग केले असतील रावांनी केले असतील संपद नानांनी केले असतील किती त्रासात नाही कारखाने राहिले सभासदांनी ताजगाव कारखान्या सभासदांनी तीन हजार रुपये शेअर कर्ज काढून शेअर घेतला ते कर्ज फिटता फिटता सतरा अठरा हजार रुपये भेटले हा कारखाना खाजगी झाला नागेवाडी कारखाना खाजगी झाला पन्नास कोटी दोनशे कोटी निघावी आणि आपण म्हणतो नाही नाही माणूस आपला आहे आपला कस म्हणायचं या व्यक्तीला पाडायला जनता तयार आहे होती आणि म्हणून जनतेने ठरवलं सक्षम उमेदवार पाहिजे विशाल पाटील लढतोय उभारू हो दे त्याला पाडूया पण आता उभा राहायला लागलाच काही दिनात नुरा कुस्तीच पाहिजे दोन इलेक्शन नुरा किस्तीच काढले ही बी नुरा कुस्ती होते का बघूया सुरत मध्ये तसाच डाव केला त्याने सुरत मध्ये एक उमेदवारच आमचा काँग्रेसचा स्वतःचा अर्ज बाद करून घेतला पटापटापटा सगळी अपक्षाने अर्ज करून घेतले भाजपचा उमेदवार बिनविरोधच आता इथे म्हणते मला म्हणते काय पाहिजे देतो दे भाजपमध्ये आमदार घेत होतो काँग्रेसमध्ये आमदार घेत होतो शिवसेना मध्ये आमदार घेतो मला कळणार सगळीच पक्ष मला का थांबा लागले पण एक ठीक आहे वाले म्हणते थांबा थांबा पक्ष शिवसेनेवाले भेटतात वाले भेटतात वाले भेटतात उभारू नका आणि लोक मात्र रोज फोन करतायत सोडायचं सोडायला नाही माघार घ्यायचे नाही शेवटी आता आम्ही निर्णय घेतला आता नशिबाती मला आज विश्वित कदमांचं भाषण झालं बिचारे खूप प्रयत्न केले खोट तरीकेने सांगितलं अहो राज्यसभा मिळत होती काय गरज निवांत दिवस बसून राज्यसभा मिळाली असती लोकांपुढे जायला लागलं नसतं हे आता हे सगळं चाललंय लोकांपुढे जायचं म्हणून आणि लोकांपुढे न जाता काय करायची खासदारकी जर नशिबातच असली तर ती जनता आपल्याला ही खासदारकी विश्वासाने या ठिकाणी विश्वा आम्ही आता पायाकाची बाळू संजय काकाची कसा लागली तुम्ही बघा ह्या टर्मच्या आधीच्या टर्मची बाजार समिती पॅनल पडणार लोकविरोधात जाणार ती कळणार तर मतदाना दिवशी सुद्धा सुमनताई वहिणी सारख्या आज सुमन वहिनी आमच्या आई समान आहे आज सुमन वहिनी त्या मार्केट कमिटीच्या शेतातील कार्यालयात त्यांना कोंडून ठेवून बाहेरनं दगडफेक करणार आज विलासराव जगताप सारख्या वयोवृद्ध आहेत आमदार आहेत सगळ्या पंच्याहत्तर वय अशा माणसाच्या गाडीवर आज दगडफेक करून त्याला दमदमी करण्यात आली प्रचारला बाहेर पडून हे चाललंय काय तुमच्या पायाखाली बाजू घसर लागलं हे असं वैफल्यग्रस्त वागणूक की आता कधी चालू केलेली चा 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 आहे प्रत्येक जण आज लढते आमचं कुटुंब लढते आज कुटुंब आमच्या अडचणी आणि लगेच चार महिन्याना आबांचं घर संपूर्ण हा डाव आहे लक्षात ठेवा हा डाव तुम्ही उधळून लावायचा आम्ही लढायचं काम करू शकतो पण पुढे न्यायचं काम तुम्हीच करू शकता आज रोहित दादांसारखा तरुण मी बघतोय माझ्या वयाने खूप लहान आहे पण धडपडतोय त्या ठिकाणी एमआयडीसी साठी एवढा राबले एवढे राबले मागे लागून मंत्र्यांच्या सारख्या सारखा पाठपुरणा करून ह्या तालुक्याला एमआयडीसी मंजूर करून घेत त्या एमआयडीसी माध्यमातून धंदे उभे राहतील तालुक्यातली पोरं चार नोकरी लागतील आपली शेती बघतील दिवसा नोकरी जातील सगळ्याचं भलं होईल पण ते ह्या खासदारला बघवत नाही त्याच्या आडवच पडतो आणि एवढं रोहित दादा विचार लहान मुलाला तुमचं वय काय त्याचं वय काय त्याच्याबद्दल बोलता एवढं धाडस असेल तर समोर समोर मैदानात या मी त्यांना आव्हान केलं एवढं तुम्ही काम चांगलं काम चांगले केले म्हणताय तर सोडा तर तर आपने, आपने गालों, गालों, ते भाजपचं कवच मोदीचं कवच या तुम्ही पण अपक्ष मी अपक्ष मारलो मी पण कापड घालून लंगोड घालून त्याला या ना लंगोड घालून समोर त्यांच्या नावावर मत मिळत नाही म्हणून आता त्यांना पर्याय राहिला नाही जातीवाद हिंदुत्व मोदी असं काहीतरी भाषण करतात मला फडणवीस साहेब सांगली त्यांची आज म्हणताना सभा झाली गौरव साहेब पाहिलं ना तुम्ही त्या सभेत फडणवीस साहेब काय म्हंटले अहो गल्लीच सोडा गल्लीच सोडा दिल्लीच बोला दिल्लीच बोला का बोलले कारण त्यांनाही माहिती आहे की खासदारावर बोललो तर आता मतं मिळणार नाहीत काय आता त्याला पाच पंचवीस मतं पडणार आहेत ती तेवढी वरच दिल्लीचं काहीतरी हिंदुत्व हिंदुत्वाद आणि काहीतरी विलाम मंदिर या विषयावर बोललो तर चार मतं मिळतील नाही त्याप्रमाणे ते मंत्रा नाव लागते आता माझं व बी आलं शेवटी त्यामुळे माझं ढकल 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 सतरा आता योगाकडे काय आलं ते एका मशीनवर सोळाच नाव बसतात सोळावर जास्त उमेदवार लागलं तर दोन मशी जोडा लागतात ही सोळा नाव झाली माझं आलं सतरा व दुसऱ्या मशीनला एक नंबरला वर गेलं म्हणजे तुम्ही आता हे पार काढायचं जे आहे ते तुम्ही करायचं हा चिन्ह जरा अवघड मिळाले की आता काय इलाच नाही तो मिळाला तो बंद पाकिट आहे लग्न आहे येतात आता काय आता हे वसंतबाचा संदेश आलाय स्वर्गात ह्या बंद पाकिटात आहेर घालायचंय आहे मताचा आणि मला या वेळेला आहेरच्या पुढचं बटन दाबून निवडून आणायचं आहे

त्याच्याहून जास्त योगदान करणारा कोण असेल तर त्यांनी पत्रावर सही करावी <laughs> जेवढा आपण पक्ष घडवलाय मान्य वसंतदा पक्ष सापडला पक्षाने त्यांना धोरण दिले पक्षाने विचार दिला पण तू पक्षाचा विचार करून ह्या महाराष्ट्रात पक्ष वाढवला वसंतदा अजूनही बघा शेवटची निवडणूक वसंतदा पंच्याऐंशी सालची एकोणीशे पंच्याऐंशी मुख्यमंत्री असताना निवडणूक झाली त्यावेळेला एकशे एकसष्ट आमदार निवडून आले त्याच्या आधी अष्ट्याहत्तर सत्याहत्तर सालची अष्ट्याहत्तर सालची निवडणूक झाली दोनशे बावीस एका ऐंशी सालची दोनशे बावीस आमदार मिळून दोनशे अठ्ठ्याऐंशी होते आणि सगळ्यात जास्त खासदार काँग्रेस अठ्ठेचाळीस पैकी चव्वेचाळीस त्यावेळेस वसंतदाच नेतृत्व करतो पंचायती ज्या निवडणुकीनंतर ती शेवटची निवडणूक वसंतदाच्या नेतृत्वाखाली तर काँग्रेस पक्ष एकशे पंचेचाळीस लागतात सत्तेसाठी एक एकशे पंचेचाळीस आमदार लागतात एकोणीसशे पंच्याऐंशी लागले एकशे एकसष्ट त्यानंतर आज काय चाळीस वर्षात एकदाही काँग्रेस पक्षाला एकशे पंचेचाळीसचा आकडा घातता आलेला नाही या ह्या वसंतला पक्षांना काढायचं असेल तर मी पुन्हा सांगतो तुमचं जो पत्र सही करणार आहे त्याच्या आधी योगदानाचे चार पानं लिहून पाठवावी आणि मगच सही करा आणि म्हणून आमच्या आम विचाराशी आम्ही ठाम राहणार आहे काही उदय आम्ही आमचा विचार पाळणार ह्या मतदानाचे मार्फत तुम्ही सात तारखेला मतदान करणार चार तारखेला जेव्हा मतपेट्या उघडणार मतमोजणी होणार लिफाफाच वर दिसणार आणि हा लिफाफा जेव्हा उघडाल जेव्हा हा लिफाबा उडाल त्यात आमच्या काँग्रेस पक्षाचा हातच तुम्हाला वर येणार हा काँग्रेस पक्षाचं बंड आहे हे माझे एकट्याचं बंड नाही हे स्वार्थाचं बंड नाही काँग्रेसचाच खासदार काँग्रेसचा विचाराचा खासदार तुम्हाला सांगलेलं मिळणार आणि आर आबांच्या घराबरोबर पंतप्रधान कदम साहेबांच्या घरावर आणि लोनच्या घराबरोबर या सगळ्यात बरोबर एकत्रितपणे या परिसरात काम करणार तुम्हाला आवडेल असा तुम्हाला पाहिजेल असा तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार होऊन मी दाखवणार आणि जर पाच वर्षात तुम्हाला असं वाटलं नाही की हा खासदार असाच असावा तसा खासदार जर मी झालो नाही तर पुन्हा तुमच्या पुढे कधीच मत मागायला येणार नाही हे या ठिकाणी मी शब्द देतो तुम्हाला पुन्हा एकदा जे निवडणुकीत तुम्ही एवढा उशीर होऊन एवढं थांबलात आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो या निवडणुकीला मला एक संधी द्यावी पाच वर्षाची विनंती करतो आणि आपल्याला सांगितलं नमस्कार